हा प्रिन्सेस ब्लाऊज कट केलेला कप्स लावणार आहोत. आता बघा, हे शिलाईमध्ये जर का स्टोन इथंही मॅच झाले आणि आता इथं पण डिझाईन जे आलं ना, हा झाला आपला आता मध्ये इथं शिलाई दिलेली बघू शकतात, परफेक्ट असे जोडले गेलेले. आणि हा आहे आपला पुढील भाग.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉईंटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. आणि बघा, हा ब्लाऊज आहे ना विथ पॅडेड आहे, म्हणजे त्यामध्ये आपण कप्स ॲड केलेले आहेत आणि ते कशी शिलाई करायची त्याच्या सोप्यात सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. आणि मेन आहे ना की जेव्हा आपण कप्सवाला ब्लाऊज शिवतो तेव्हा सर्वात मोठा प्रश्न येतो की टक्स पॉईंट म्हणजे नेमका कप्स कोणत्या ठिकाणी लावायचा, त्याची एक छोटीशी ट्रिक तुम्हाला इथं सांगितलेली आहे, एक फॉर्म्युला वापरलेला आहे, तो फॉर्म्युला तुम्ही सर्व साईजसाठी वापरू शकतात. त्याचबरोबर हा ब्लाऊज बॅक ओपन आहे, म्हणजे मागील बाजूला आय आणि हुक येणार आहेत आणि पुढील बाजू पूर्णपणे बंद असणार आहे. तर अशा वेळेला I hook कसे जोडले गेले पाहिजे, त्याच्या पट्ट्या किंवा नेमकं शिलाईमध्ये काय बदल करायचे असतात ते सर्व इथं सविस्तर सांगितलेलं आहे. आणि ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अपलोड केलेला आहे. ज्या कोणी मैत्रिणींनी कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी आधी कटिंगचा व्हिडिओ बघा, म्हणजे ही शिलाई तुमची व्यवस्थित लक्षात येईल आणि त्यानंतर शिलाईचा व्हिडिओ बघा. प्रिन्सेस ब्लाऊजची आणि विथ कप्सवाल्या ब्लाऊजची सोप्यात सोप्या पद्धतीने कशी शिलाई केली पाहिजे आणि काही महत्त्वाच्या टिप्स ट्रिक्स मी इथं सांगितलेले आहेत. हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे 28 साईज पासून तर 50 साईज पर्यंतचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. यावरून कटिंग अगदी तुम्ही 5 मिनिटात करू शकतात, म्हणजे पेपर पॅटर्न ठेवायचा, ड्रॉ करायचा आणि कटिंग करायचा. ज्या कोणी मैत्रिणींना असे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि नक्कीच या संधीचा फायदा घ्या.
मागील व्हिडिओमध्ये या ब्लाऊजची आपण कटिंग बघितली आणि आता आपण आज याची शिलाई बघणार आहोत. बघा, ही सर्व इथं कटिंग झालेली आहे आणि इथं डबल अस्तर कट केला होता, तो कटिंगच्या भागात बघितला. ते का केलं तर आपण कफ्स जोडणार आहोत म्हणून. हे प्रिन्सेसचे दोनही पार्ट असे समोरासमोर ठेवून घेतले, शिवाय त्यांना पिनही लावून घेतल्या, कारण हे जे ब्लाऊज पीसचं कापड आहे ना ते सिंथेटिक आहे. आणि अगं अस्तर जोडत असताना हाताचा पूर्ण वापर करायचा की जेणेकरून कुठेही चून वगैरे यायला नको, घोळ राहायला नको. मी अगदी नेहमी सांगत असते त्या पद्धतीने आपल्याला अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ना ते आता आपण कट करून घेऊया.
आणि आता ह्या पिन मी इथं काढून घेते. सेम ह्याच पद्धतीने दोनही बाजूंचे आपले हे प्रिन्सेसचे पार्ट तयार झालेले आहेत, बरोबर. आता पुढील जो पार्ट आहे ना तो सुद्धा सेम ह्याच पद्धतीने मी काय केला, पिन लावून घेतल्या, त्यानंतर शिलाई करून घेतली आणि हे आता जो एक्स्ट्रा कापड आहे ना तो आता मी इथं कट करून घेते. हे आपलं कटिंग झालेलं आहे आणि पुढील भाग हा बंद आहे, याच्या मागील भागाला हुक येणार आहेत. आता बाहीला जॉईंट येणार आहे, तो पण एकाच बाजूला जॉईंट येणार आहे फक्त, कारण तिथं डिझाईनमुळे आपल्याला कापड नव्हतं. तर बघा जॉईंट कसा द्यायचा, दोनही बाही एकमेकांवर ठेवल्या, त्यानंतर मी पिन लावून घेतलेली आहे आणि जॉईंटसाठी जो कापड मी एक्स्ट्रा घेतलेला होता ना तो अशा पद्धतीने इथं पुढच्या बाजूला शिलाई करून घेतला. हवं तर इथं आपण दाब शिलाई देऊ शकतो आणि जे खालच्या बाजूने एक्स्ट्रा कापड होतं ना ते कट करून घेतलं. आता बघा हा दुसऱ्या बाजूचा जॉईंट देण्यासाठी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे एकमेकांवर ठेवून शिलाई करून घ्यायचं आहे आणि जे खालच्या बाजूने एक्स्ट्रा कापड आहे ना ते आता आपण इथं कट करून घेऊया. इथं बघा दाब शिलाई दिली तरीसुद्धा चालते, त्यामुळे छान अजून फिनिशिंग येत असते. तर आता आपण ह्या बाही सेपरेट करून घेऊया. पिन मी इथं लावलेल्या होत्या त्याप्रमाणे ह्या सेपरेट केल्या आणि बाहीच्या वरच्या बाजूला अस्तर ठेवलेला आहे, कारण आपण बाही इथं पलटवणार आहोत आणि दोनही जॉईंट हे समोरासमोर आलेले आहेत, पुढच्या बाजूला जॉईंट आलेला आहे. आणि बघा ही बाहीची मी मागच्या बाजूने शिलाई सुरू करत आहे. जवळपास आपल्याला अस्तराच्या आतून जी डिझाईन दिसत आहे ना अगदी त्या डिझाईनला खेटून अशी ही शिलाई घ्यायची, त्यामुळे आपली डिझाईन बरोबर ॲडजस्ट होते. त्यानंतर इथं ही दाब शिलाई देऊन द्यायची आणि अस्तराचं कापड हे व्यवस्थित आतल्या बाजूला फोल्ड करून वरच्या बाजूने आता एक शिलाई देऊन देऊया, म्हणजे ती फिनिशिंग तिथली व्यवस्थित होऊन जाईल. आणि हे कापड फोल्ड करत असताना जे अस्तर आहे ना ते वरच्या बाजूला अजिबात दिसायला नको. आता हा अस्तराचा आणि ब्लाऊज पीसचा जो मध्य आहे ना तो बरोबर मॅच करून घेतला आणि वरच्या बाजूने इथं शिलाई देऊन दिली. आणि जे पण आता एक्स्ट्रा कापड आहे ना ते आपण इथं कट करून घेऊया. हे बघा आता हे कट झाल्यानंतर आपल्याला जे नॉचेस आपण दिलेले असतात ना ते नॉचेस देऊन द्यायचे आहेत. हे बघा हा मध्यभागीचा नॉच आणि इथं आपला हा आर्म होलच्या तिथे बाहीच्या तिथले हे दोनही नॉच दिले आणि नॉचच्या पुढे बरोबर 1.5 इंच एवढं एक्स्ट्रा आपलं कापड असलं पाहिजे, जे आपल्याला अस्तर कट करताना कमी पडलं होतं. ज्यांनी कटिंगचा व्हिडिओ बघितला असेल त्यांचं लक्षात आलं असेल. आणि त्यापुढे आपल्याला 1.5 इंच कापड पाहिजे आहे. हे बघा अशा पद्धतीने ही बाही दोनही बाही तयार करून घेतलेल्या आहेत. आता पाठीमागचा भाग हे बघा, इथं एक गोष्ट लक्षात घ्या, हा मागील जी डिझाईन आहे ना ती बरोबर ॲडजस्ट करून इथं मी पिन लावून घेतली, म्हणजे दोनही बाजूंची डिझाईन ही व्यवस्थित समांतर आली पाहिजे. त्यानंतर मध्यातून इथं कटिंग करून घ्यायचं आहे. असं का केलं, कारण आपण मागच्या बाजूला हुक घेणार आहोत आणि पुढील बाजू याची बंद आहे आणि इथं स्टोन आहेत, तर इथं माझी शिलाई येणार आहे, त्यामुळे मी माझ्या हातांच्या साहाय्याने, बोटांच्या साहाय्याने इथले हे स्टोन काढून घेत आहे. हे कंपल्सरी आपण काळजी घ्यायची, कारण हे स्टोन जर मध्ये शिलाईमध्ये आले तर आपली सुई ही तुटून जाते आणि आपलं कामही अडून राहतं, त्यामुळे ही काळजी आधीच घ्यायची. जिथं आपली शिलाई येत असते ना तिथं हे स्टोन काढून घ्यायचे. त्यानंतर बघा गळ्याचं मी अंदाज घेतला की मागच्या बाजूने गळा हा किती ॲडजस्ट होत आहे, तर बघा थोडंसं मला वरच्या बाजूला फक्त मार्किंग करावं लागलं आणि आहे तसाच्या तसं हे आता गळ्याचं मी कटिंग करून घेणार आहे. फक्त जवळपास एक दाब इतपतच मी वरच्या बाजूने गळ्याला शेप देऊन दिलेला आहे. हे आपण आधीच बघून घ्यायचं. त्यानंतर खालच्या बाजूला हे टक्सचं मार्किंग करून घेतलं. अशा पद्धतीने हे टक्सचं मार्किंग झालं. तेच मागच्या बाजूला थोडंसं दिसत होतं, त्यावरून दुसऱ्या बाजूचंही मार्किंग करून घेतलं. आणि बघा आतल्या बाजूला अस्तर आणि वरच्या बाजूने आहे आपला हा ब्लाऊज पीस. अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे. पिन वगैरे सर्व लावून घेतल्या, म्हणजे कुठेही हलायला नको. आणि आधीच ते स्टोनसुद्धा मी काढून घेतलेले आहेत की जेणेकरून मला ते शिलाईमध्ये कुठेही अडणार नाही. आणि अशा पद्धतीने सर्व बाजूंनी आपल्याला काय करायचं आहे, आता शिलाई करून हे दोन जे अस्तर आणि ब्लाऊज पीस आहे ना त्याचं आपण एक करणार आहोत. अस्तरच्या ब्लाऊजला आपण असंच करत असतो नाही का, सर्व आपण व्यवस्थित जोडून घेत असतो. सिंथेटिक कापड असल्यामुळे थोडंसं शिलाईला त्रास होत असतो. बऱ्याच मैत्रिणी म्हणत असतात की सिंथेटिक कापडावरची ब्लाऊजची शिलाई आम्हाला दाखवा. तर अशा वेळेला काय करायचं, पिनांचा वापर जास्त करायचा आणि जी शिलाई असते ना ती म्हणजे ती कमी घ्यायची. जास्त जाड शिलाई घेतली तर व्यवस्थित फिनिशिंग येत नाही. म्हणजे बारीक शिलाईवर आपण ब्लाऊज, अस्तरचा ब्लाऊजसुद्धा म्हणजे जोडतानासुद्धा बारीकच शिलाई ठेवायची. ही एक ट्रिक आहे, नक्कीच वापरून बघा. मी ह्याच पद्धतीने दोनही बाजूंचे मी मागील पार्ट हे तयार करून घेतलेले आहेत. हे बघा इथं तुम्ही बघू शकतात. आणि आता आपल्याला इथं टक्स घ्यायचा आहे, तर आधी चेक करून घ्यायचं की इथं स्टोन वगैरे आहेत का. तर मी तर ते आधीच काढून घेतले, त्यामुळे मला ते शिलाईला आता अडणार नाही. आणि आतल्या बाजूने एक इथं मार्किंग जेवढं आहे ना त्यावर एक शिलाई देऊन दिली. असं मी का केलं, कारण हे सिंथेटिक कापड आहे आणि त्यामध्ये काय होतं ना, ज्या वेळेला आपण टक्स घेतो त्यावेळेला ते कापड आतल्या बाजूला शिलाईमध्ये येत नाही, त्यामुळे आधी अशी एक शिलाई देऊन द्यायची. सेम ह्याच पद्धतीने दोनही टक्स घेऊन झाले. आता आपण हुकची पट्टी जोडून घेऊया. हुक पट्टी अशा पद्धतीने एक दाब इतपत शिलाई देऊन दिली, त्यानंतर त्याला दाब शिलाई द्यायची आणि ती आतल्या बाजूला आहे तेवढीच्या तेवढी आपण फोल्ड करून घ्यायची आहे. आणि आता जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेऊया. खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये आय हुकच्या पट्ट्या डिटेलमध्ये मी सांगितलेल्या आहेत. तर बघा आता आईची पट्टी जोडून घेऊया. त्यासाठी त्याची रुंदी आहे 3 इंच, काठाने एक शिलाई देऊन दिली आणि आईची पट्टी ही आतल्या बाजूने शिलाई करत असतो. बघा मी आतील बाजूने ही शिलाई केली. त्यानंतर आता आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई ही आय पट्टीवर येणार आणि पुढच्या बाजूने एक फोल्ड दोन फोल्ड अशा पद्धतीने घ्यायचं आणि अगदी काठाला आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. आणि ही शिलाई अजून जास्त भक्कम किंवा पॅक होऊन जावी म्हणून त्याच्याच बाजूला पाव इंचावर अजून एक शिलाई दिली आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ना ते आता इथं कट करून घेतलं. हे बघा अशा पद्धतीने आपली आय हुकची पट्टी जोडून झाली. इथं बघा मला कापड कमी जास्त दिसत आहे तर ते आपण आता कट करून घेऊया. तुमचं जरी असं कमी जास्त आलं तरी घाबरून जायचं नाही, कट करून घ्यायचं. बघा त्यामुळे आता आपली डिझाईन व्यवस्थित मॅच झालेली आहे. आता पुढील भागाची शिलाई आपली बाकी आहे ती करून घेऊया. हे प्रिन्सेसचे पुढच्या बाजूचे 2 पार्ट आहेत. तर बघा शिलाई करताना असं न शिवता हा जो वरचा पार्ट आहे ना तो थोडासा पुढच्या बाजूला ठेवायचा, जसा मी व्हिडिओत दाखवला आहे ना तसा. म्हणजे दोनही कापडाचे जे कॉर्नर आहेत ते बरोबर एकमेकांना मॅच झाले पाहिजे. म्हणजे हा जो वरचा भाग आहे ना तर त्याचा मी थोडासा कोपरा पुढच्या बाजूला ठेवला आणि त्यानंतर शिलाई केली. आणि बघा शिलाई करताना कुठेही कापड खेचायचा नाही, जे मार्किंग केलेलं आहे त्यावरूनच मी बरोबर शिलाई करत आहे. आणि जेव्हा गोलाकार शेप येतो ना त्यावेळेला दाब थोडासा उचलून घ्यायचा. हा बघा किती छान असा हा पफ तयार झालेला आहे आणि सिंथेटिक कापड आहे तरीसुद्धा पफ क्रिएशन छान आलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूची सुद्धा आपण शिलाई करून घेऊया. हे बघा ते खालच्या बाजूने शिलाईला मी सुरुवात केलेली आहे. शिलाई करत असताना सर्व बाजूला आपल्याला सेम अंतर ठेवून शिलाई करायची आहे, कुठेही कमी जास्त घ्यायचं नाही आणि कुठेही कापड खेचायचं नाही. म्हणजे त्यामुळे काय होतं ना की कमी जास्त होत नाही, कारण बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतो की ताई प्रिन्सेसचा पार्ट जोडताना कमी जास्त होतो. बघा अशा पद्धतीने जर तुम्ही शिलाई केली तर कुठेही कापड कमी जास्त होत नाही. बऱ्याच मैत्रिणी काय करतात ना, खेचून घेतात कापड आणि मग ते आर्महोलकडे वगैरे किंवा खालच्या बाजूला जास्त येत असतं. हे दुसरं अस्तर आहे. पहिलं अस्तर आपण ब्लाऊज पीसला जोडलं आणि हे आपलं कपसाठी आहे. तर आपण त्यासाठी हुबा टक्स जो असतो ना त्याचं मार्किंग करून घेऊया. ते केलेलं आहे मी 10 इंचावर. असं 10 इंचावरच का घेतलं, कारण आपला हा 34 साईजचा ब्लाऊज आहे, त्याचा आपण चौथा भाग केला तर तो येतो 8.5 इंच, त्यामध्ये 1 इंच आपण मिळवत असतो म्हणजे झालं 9.5 आणि वरती अर्धा इंच शोल्डर शिलाईला जाणार, असं 10 इंचावर मी मार्किंग करून घेतलं. बघा दोनही बाजूंना ते ठळक करून घेतलेलं आहे चॉकच्या साहाय्याने. आणि त्यानंतर आता आपण हे प्रिन्सेसचे दोनही पार्ट जोडून घेणार आहोत. तर बघा हे जोडत असताना सुद्धा आपल्याला सेम तीच पद्धत वापरायची आहे. कापड हे थोडंसं पुढच्या बाजूने ठेवून आपल्याला शिलाई करायचं आहे, म्हणजे सोपी गोष्ट आहे. हा जो कोपरा असतो ना तो पुढच्या बाजूला ठेवायचा आणि हे दोनही कापड जिथं मॅच होतात तिथून शिलाई करायची. बघा असं जर कापड ठेवलं तर गॅप तयार होतो, त्यामुळे कापड हे पुढच्याच बाजूने ठेवायचं, म्हणजे प्रिन्सेसचा हा पार्ट थोडासा पुढच्या बाजूने घ्यायचा. ही एक महत्त्वाची टिप्स आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या, कारण असं जर केलं नाही ना गॅपही तयार होतो आणि खालच्या बाजूलाही कापड आपलं उरत असतं. बऱ्याच जणींना हा प्रॉब्लेम येत असतो. हे बघा छान असं पफ क्रिएशन झालेलं आहे आणि सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचं सुद्धा आता प्रिन्सेसचा पार्ट आपण जोडून घेणार आहोत. इथं जेव्हा गोल शेप येतो ना तेव्हा फक्त थोडासा दाब आपल्याला उचलावा लागतो. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा आपण हा प्रिन्सेसचा पार्ट जोडून घेतलेला आहे. आता बघा हे आपलं ब्लाऊज आहे, ब्लाऊज आणि त्यानंतर हे सेकंड अस्तर. आता बरोबर गळा आपण इथं शिलाई करून घेणार आहोत, म्हणजे हा वरचा जो अस्तर आहे ना तो आतल्या बाजूला फोल्ड होऊन जाईल. एक दाब इतपत आपण शिलाई करून घ्यायची. त्यानंतर इथं हे नॉचेस द्यायचे, नॉचेस देणं कंपल्सरी आहे. आणि त्यानंतर आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई ही अस्तराच्या कापडावरच द्यायची आणि ती व्यवस्थित दिली गेली पाहिजे. त्यानंतर ते कापड आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे आपला गळ्याचा शेप एक अगदी व्यवस्थित येत असतो आणि अस्तराचं कापडही वरच्या बाजूला येत नाही. हे बघा छान असा हा गळ्याचा शेप आपला आलेला आहे. आणि इथं आपण आता काही कप्स जोडणार आहोत आणि त्यासाठी आपण हे नॉचेस दिले होते ते मी पुन्हा डार्क करून घेतले. आणि हे बघा आता हा कप्स घ्यायचे आहेत, यांचाही आपल्याला मध्य काढायचा, त्यासाठी एक फोल्ड करायचं, त्यानंतर असा हा दुसरा फोल्ड करायचा आणि इथं चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घेतलं. सेम तेच मार्किंग आतल्या बाजूनेही करायचं. ते पिंक कलरचं आहे म्हणून दिसत नाही, म्हणून हा मी दुसऱ्या कलरचा चॉक वापरते. सेम त्याच पद्धतीने दुसरे कप्सही एक फोल्ड दुसरा फोल्ड करून घेतला आणि इथं मध्यावर मार्किंग करून घेतलं. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता काय करायचं आहे, आपण जो हुबा टक्स पॉईंट काढला होता ना तर बरोबर त्याला हे मार्किंग बरोबर असं हे मॅच झालं पाहिजे आणि त्यानंतर आपला असा हे कप्स शिलाई होणार आहेत. आता बघा मी काय केलं, डाव्या हाताच्या बोटांनी बरोबर दोनही मार्किंग एकमेकांना ॲडजस्ट केले की जेणेकरून ते कुठेही इकडे तिकडे हलायला नको, बरोबर एकमेकांना ते मॅच केलेले आहेत. तुम्ही सुई दोराच्या साहाय्यानेही इथं 2 टाके देऊ शकता.
किंवा मशीनवरही दिले तरी चालेल. पण जे नवीन शिकणारे आहेत ना, मी तर म्हणेल त्यांनी सुई दोऱ्याच्या साहाय्यानेच इथं 2 शिलाईचे टाके देऊन द्या. आणि ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांनी अशा पद्धतीने मशीनवर शिलाई केली तरीसुद्धा चालेल. अगदी 2च शिलाई मारायच्या आहेत, 2-3, आणि मागे पुढे करून घ्यायचं आहे. हे बघा, एका बाजूचे कप्स शिलाई करून झाले आणि लगोलगच मी दुसऱ्या बाजूचा कप्सही इथं शिलाई करून घेत आहे. इथं मशीनवरच शिलाई करत आहे. हे बघा, खाली मागे पुढे असं 2-3 शिलाई करून घेतल्या आणि बघा हे धागे कट करून घ्यायचे. तुम्हाला पुढच्या बाजूने शिलाई दाखवते म्हणजे अंदाज येईल की आपल्याला किती शिलाई मारायची असते. हे बघा, अगदी 2-3 टाक्यांचीच इथं शिलाई दिलेली आहे. हे बघा, तुम्हाला आतील बाजूने दाखवते म्हणजे थोडंसं अंदाज येईल. ही मशीनवर आपण शिलाई दिली, तुम्ही हाताच्या म्हणजे सुई दोराच्या साहाय्याने सुद्धा इथं 2 टाके शिलाई देऊ शकतात. त्यानंतर आता हे साईडच्या बाजूने जे आपलं ओपन आहे ना ते आपण शिलाई करून घेऊया. बघा, कुठेही आपलं मी कापड खेचला नाही त्यामुळे मला कमी जास्तही झाला नाही. जर समजा तुमचं थोडंफार कुठे कमी जास्त कापड झालं तर ते तुम्ही कट करून घेऊ शकतात. म्हणजे पाव इंच अर्धा इंच इतपत कमी जास्त झालं तर, त्यापेक्षा जास्त असेल तर शिलाई उसवायची आणि पुन्हा शिलाई करायचं. पाव इंच अर्धा इंच थोडंफार शिलाईत झालं तर चालतं. हे बघा, मी कुठेही खेचाखेची केली नाही त्यामुळे माझं परफेक्ट असं आलं आहे. आता कप्स जोडले गेलेले आहेत आपले पूर्णपणे आणि ते आतून आणि बाहेरून कसे दिसतात हे मी तुम्हाला इथं दाखवत आहे. आणि 2 अस्तर आपण का घेतले हे तुमचं आता इथं लक्षात आलं असेल. म्हणजे ह्या ब्लाऊज शिलाई करण्यासाठी सुद्धा आपल्याला 1.25 मीटर अस्तर लागलं होतं. हे बघा, अशा पद्धतीने हा पुढील भाग आपला तयार झालेला आहे. कप्सवाले ब्लाऊज हे फिटिंगला खूप छान बसत असतात. बघा, अंगात घातल्यानंतर जवळपास अशी त्याची फिटिंग येणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने कप्स कसे लावायचे मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. आता बघा, हा जो पाठीमागचा भाग आहे ना त्याला कमरेची पट्टी जोडून झालेली आहे. गळ्याची पट्टी जोडून घेऊया. त्यासाठी इथं ही तिरकस पट्टी मी कट करून घेतलेली आहे अस्तराची आणि त्यानंतर एक दाब इतपत आपल्याला शिलाई देऊन द्यायची आहे. गळ्याची पट्टी कशी जोडायची म्हणजे ही हातशिलाईची पट्टी येणार आहे, याचे खूप सारे व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं नॉचेस देऊन दिले आणि ही पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे आणि काठाने आपल्याला एक शिलाई द्यायची असते. अगदी नेहमी आपण शिलाई करतो ना त्या पद्धतीने पुढच्या बाजूने हे जे कापड आहे तेही फोल्ड करून घ्यायचं म्हणजे तिथली फिनिशिंग येऊन जाईल. आणि आतल्या बाजूला जेवढं कापड एक्स्ट्रा असतं ना ते आता कट करून घेऊया.
हे कटिंग करत असताना काळजी घ्यायची की कुठेही आपलं अस्तर किंवा ब्लाऊज पीस कट व्हायला नको. हे मी आता आतल्या बाजूला फोल्ड करणार नाही. सेम ह्याच पद्धतीने दोनही आपल्या हातशिलाईचे पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. त्यानंतर आता आपण शोल्डर जोडून घेऊया. बघा, शोल्डर जोडत असताना मागील आणि पुढील भाग अशा पद्धतीने ठेवून आपली जी हातशिलाईची पट्टी आहे ना ती आता अशी पुढच्या बाजूला घ्यायची, जसं मी आत्ता तुम्हाला व्हिडिओत दाखवलं ना त्याप्रमाणे. असं केल्यामुळे काय होतं ना, आपलं शोल्डर हे लॉक सिस्टमचं होऊन जातं, म्हणजे आतली शिलाई आपली फिनिशिंगमध्ये येते. हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल. आणि हे सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूचं सुद्धा शोल्डर जोडून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे. आता ही फोल्ड करत असताना मी काय केलं, कच्ची शिलाई दिलेली आहे, म्हणजे 5 नंबरवर आपली शिलाईची टीप घेतली, कारण इथं हात शिलाई करणार आहे आणि हे नंतर मी उसवणार आहे, म्हणून इथं 5 नंबरची शिलाई देऊन दिलेली आहे. आणि सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपण शोल्डर जोडून घेतलं आणि इथं छान आपली डिझाईनसुद्धा व्यवस्थित ॲडजस्ट झालेली आहे. दोनही शोल्डर जोडून झाल्यानंतर आपण आता बाही जोडून घेऊया. बघा, हा पुढील भाग आहे, तर बाहीचा पण आपण बरोबर पुढील भाग ठेवून घ्यायचा आहे आणि एक दाब इतपत नाही तर त्यापेक्षा थोडीशी जास्त आपण शिलाई घेत असतो, बरोबर. बऱ्याच वेळेला मला कमेंट येतात की ताई बाहीला म्हणजे किती कापड अंतर सोडायचं शिलाईला, तर जवळपास अर्धा इंचापेक्षा कमी आणि पाव इंचापेक्षा जास्त, म्हणजे आपल्या टेपच्या 3 रेषा इतपत आपल्याला शिलाई घ्यायची असते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या दोनही बाही जोडून झालेल्या आहेत. त्यानंतर फिटिंगची शिलाई देऊन देऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी पुढील बाजूने म्हणजे जी आपली वरची बाजू आहे ना त्यावरूनच शिलाई करत आहे, कारण मला इथं हे लॉक सिस्टमची फिटिंग करायची आहे. त्यानंतर आतील बाजूने बघा, अस्तराच्या बाजूने काठाने एक शिलाई देऊन द्यायची. इथे बरोबर ॲडजस्ट करायचं की आपलं दोनही भाग बरोबर आहेत का, आणि असं व्यवस्थित चेक करून आपण इथं शिलाई करून घ्यायची, कारण मी नेहमीच म्हणत असते चेक करत करत ब्लाऊज हा शिलाई केला गेला पाहिजे. बघा, शिलाई झाल्यानंतर आतल्या बाजूने असं आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर फिटिंगची मार्किंग करून घेऊया. कमरेचा चौथा भाग केला, त्यानंतर इथं छातीच्या तिथं मार्किंग करून घेतलं, किंवा हा जो पुढील भाग आहे ना तिथून बरोबर 8.5 इंचावर एक मार्किंग केलं. दंडघेराचं माप होतं आपलं 6 इंच. त्यानंतर आपण शिलाई करून घेऊया. बघा, इथं शिलाई करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, मी माझ्या दोनही बोटांनी खालचं कापड असं खेचलं होतं, कारण ते थोडंसं मला पुढच्या बाजूला कमी वाटत होतं, म्हणून असं तुम्हीसुद्धा असं जर तुमचं कमी जास्त असलं तर ते थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. आणि ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या काही स्वतःच्या अनुभवाने सुद्धा शिकायच्या असतात.
आता बघा, ही पूर्णपणे आपली फिटिंग करून झालेली आहे आणि हा आहे आतील भाग. आणि बघा, बाहेरील बाजूने दाखवते की दोनही शिलाई अगदी परफेक्ट अशा ह्या मॅच झालेल्या आहेत, कुठेही कमी जास्त झालेल्या नाही. दुसऱ्या बाजूची पण तुम्हाला फिटिंगची रेषा दाखवते. आर्महोलच्या तिथे बाहीच्या दोनही शिलाई अगदी व्यवस्थित आलेल्या आहेत आणि ह्या ब्लाऊजची आपली पूर्णपणे शिलाई झालेली आहे. पुढील बाजू आणि आता ही मागील बाजू ला मी इथं पिन लावून दाखवते, कारण आपले आय आणि हुक जोडून शिलाई करून झालेले नाहीत, म्हणजे तुम्हाला जरा त्यावरून अंदाज येईल. अशा पद्धतीने आपण बरोबर डिझाईन ॲडजस्ट केली, कप्स लावलेले आहेत. तर हा पूर्णपणे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने तुम्हाला मी इथं ह्या ब्लाऊजची शिलाई सांगितलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट करून मला विचारू शकतात. त्याचबरोबर ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि ह्याच ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी इथे दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.